नमस्कार मंडळी, Food by Sangita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी अगदी चमचमीत आणि स्वादिष्ट अंडा बिर्याणीची रेसिपी घेऊन आली आहे. मंडळी, जेव्हा आपल्याला काहीतरी चमचमीत किंवा वेगळं खाण्याची इच्छा होते तेव्हा अगदी अर्ध्या तासात अशी ही चमचमीत अंडा Biryani तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. अर्ध्या तासात बनणारी ही चमचमीत अंडा Biryani खायला खूपच भन्नाट लागते. मंडळी, Biryani म्हटलं की सर्वांना टेन्शन येतं की आपली Biryani परफेक्ट होईल की नाही. पण जर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी Biryani बनवत असाल तरीही तुमची Biryani चुकणार नाही. अगदी परफेक्ट, दाणेदार आणि चमचमीत अशी अंडा Biryani तयार होईल. चला तर खूपच स्वादिष्ट आणि दाणेदार अंडा Biryani कशी बनवायची ते पाहूया. इथे आपण लवंग, मिरे, दालचिनी, हिरवी इलायची, काळी इलायची, तमालपत्र असे काही थोडे खडे मसाले घेतले आहे. एक वाटी दही आपण इथे घेतले. दह्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर, त्याचबरोबर एक चमचा लाल मिरची पावडर घातली. एक चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा, त्याचबरोबर एक चमचा धना पावडर यामध्ये घालायची. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक चमचा Biryani मसाला घातला तरी चालेल. दही जास्त आंबट नव्हते त्यामुळे मी एक वाटी दही घेतले. तुमचे दही जर आंबट असेल तर अर्धी वाटी दही घेतले तरी चालते. सर्व मसाले दह्यामध्ये अशा पद्धतीने छान एकजीव करून घ्यायचे. Biryani बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला. 2 ते 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 20 ते 25 मिनिटे तांदूळ आपल्याला असाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे. इथे आपण 4 ते 5 लोकांसाठी अंडा Biryani बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 9 अंडे घेतले. कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या घेऊन हे अंडे आपण उकडून घेतले आहे. अंडे उकडून झाल्यानंतर त्याची साले काढून घेतली. साले काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला अंड्यांना टोकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण अंड्यांना टोकून घेतलं ना की मसाले अगदी छान आतपर्यंत कोट होतात. असे हे मसालेदार अंडे बिर्याणीमध्ये खायला खूपच भारी लागतात. तुम्ही जर माझ्या या पद्धतीने एकदा अशी ही चमचमीत अंडा Biryani बनवली तर याचा स्वाद तुम्ही कधीही विसरणार नाही. सर्व अंड्यांना अशा पद्धतीने टोकून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. यामध्ये पाव चमचा हळद पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तसेच चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. अशा पद्धतीने सर्व अंड्यांना मसाला कोट झाला की गॅसवर एक पातेले गरम करायला ठेवायचे. याच पातेल्यामध्ये आपण अंडा Biryani बनवणार आहोत. यासाठी इथे एक जाड पोटाचे पातेले ठेवले. यामध्ये अगदी थोडे तेल घातले. तेल अशा पद्धतीने सगळीकडून पसरून घ्यायचे. तेल अशा पद्धतीने सगळीकडे पसरून घेतले की यामध्ये उकडलेले अंडे घालायचे. अंडे आपल्याला अगदी 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायचे आहे.
अगदी छान मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे अंडे आपल्याला परतून घ्यायचे. मंडळी, जेव्हा आपण असे मसालेदार अंडे बिर्याणीमध्ये खातो तेव्हा Biryani खाण्याची मजा काही वेगळीच असते. अशा पद्धतीने सर्व अंडे परतून झाले की बाजूला काढून घ्यायचे. यामध्ये मी आणखी 1 चमचा तेल घातले, त्याचबरोबर उभा कापून घेतलेला कांदा घातला. आजची Biryani आपण 4 ते 5 लोकांसाठी बनवणार आहोत. यासाठी इथे मी 3 मोठे कांदे उभे चिरून घेतले, ते यामध्ये घातले. कांदा आपल्याला अगदी छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. चला तर कांदा परतून होईपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात तयार करून घेऊ. यासाठी गॅसवर एक मोठे भांडे ठेवले. अर्धे भांडे भरून यामध्ये मी पाणी घातले आहे. काही खडे मसाले आपण काढून ठेवले होते ते यामध्ये घालायचे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडे कमी जास्त घेतले तरी चालतात. भातासाठी आपण जास्तीचे पाणी घातले आहे, त्यामुळे यामध्ये मी 1.5 चमचा मीठ घातले. त्याचबरोबर पोहे खाण्याचे 2 चमचे तेल यामध्ये घातले. इथे आपण थोडी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये घातली. आपल्या बिर्याणीचा भात पांढरा शुभ्र आणि अगदी चविष्ट व्हावा यासाठी यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घातला. सर्व साहित्य एकजीव करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायचे. पाण्याला उकळी आली की यावरील झाकण काढायचे. आता आपल्याला यामध्ये भिजलेला तांदूळ घालायचा आहे. 20 ते 25 मिनिटे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत घातला होता तो यामध्ये घालायचा. मंडळी, जेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारची Biryani बनवता त्यावेळेला तांदूळ अशा प्रकारे स्वच्छ धुवून 20 ते 25 मिनिटे पाण्यामध्ये भिजत घालायचा. त्यामुळे अगदी सुटसुटीत आणि दाणेदार असा आपला बिर्याणीचा भात तयार होतो. तांदूळ घातल्यानंतर सर्व साहित्य एकजीव करून त्यावर झाकण ठेवायचे. अगदी 80 ते 90% तांदूळ शिजला की चाळणीवर भात गाळून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी तेल सुटेपर्यंत आपण कांदा परतून घेतला. कांदा छान मऊसर शिजला, कांद्याला छान तेल सुटले की यामध्ये लसूण अद्रकचं वाटण घालायचं. इथे आपण 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट यामध्ये घातली. सर्व साहित्य छान 1 ते 2 मिनिटे परतून घेतल्यानंतर यामध्ये मसाले घातलेले दही घालायचे. दही घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटे हे सर्व साहित्य एकसारखे एकजीव करून घ्यायचे. दही घातल्यामुळे बिर्याणीला खूपच छान चव येते, त्यामुळे दही अवश्य घालायचे. इथे मी 2 पिकलेले टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ते यामध्ये घातले. अगदी छान पिकलेले लालसर टोमॅटो मी इथे बारीक करून यामध्ये घातले. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. थोडे मीठ आपण अंड्यांना लावले होते, त्याचबरोबर भातामध्येही मीठ घातले, त्यामुळे यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घालायचे. टोमॅटो घातल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. सर्व मिश्रण कमी गॅसवर आपल्याला अगदी कोरडे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बिर्याणीची खरी चव या मसाल्यांमध्येच असते, त्यामुळे अगदी घरभर सुगंध पसरेपर्यंत हे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे. बिर्याणीमध्ये पुदिना घातला की Biryani अगदी भन्नाट लागते, त्यामुळे थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर थोडा बारीक चिरलेला पुदिना यामध्ये घालायचा. सर्व मसाला अगदी छान कोरडा होईपर्यंत, अगदी तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता मसाल्याला तेल छान सुटायला लागले आहे. आणखी 1 ते 2 मिनिटे हा मसाला छान परतून घ्यायचा. मसाला छान कोरडा झाले की यामध्ये फ्राय केलेले सर्व अंडे घालायचे. त्याचबरोबर फ्राय केलेले सर्व अंडे घातल्यानंतर यामध्ये थोडे पाणी घालायचे. अगदी अर्धी ते पाऊण वाटी पाणी यामध्ये घालायचे. इथे आपले मसाल्याचे पाणी काही शिल्लक होते ते यामध्ये घातले. पाणी घातल्यानंतर अगदी अलगद सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी अंडे न तुटता अलगद हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर अंडे अशा पद्धतीने सगळीकडे पसरून घ्यायचे. यामध्ये आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे जर तळून घेतलेला कांदा म्हणजेच बिरिस्ता असेल तर तोही यामध्ये घालायचा. अगदी 80 ते 90% बिर्याणीचा भात आपण इथे शिजवून घेतला आहे, तोही यामध्ये घालायचा. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत आणि दाणेदार असा आपला भात तयार झाला आहे. अशा पद्धतीने भात सगळीकडे एकसारखा पसरून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. साजूक तूप आपण आपल्या आवडीनुसार घालायचे, पण साजूक तुपामुळे अगदी खमंग अशी चव आपल्या बिर्याणीला येते. यावर आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्याचबरोबर जर तुम्हाला आवडत असेल तर यावर थोडा Food कलर घालायचा. झाकण ठेवून अगदी 7 ते 8 मिनिटे ही Biryani आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. अगदी कमी गॅसवर खमंग अशी Biryani आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिटे Biryani छान वाफेवर शिजवून घेतली की यावरील झाकण काढायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत आणि दाणेदार अशी आपली Biryani तयार झाली आहे. बिर्याणीचा सुगंध अगदी घरभर दरवळला आहे. अगदी वासाने सुद्धा Biryani खाण्याची इच्छा होईल इतकी खमंग आणि सुगंधी अशी आपली Biryani तयार झाली आहे. मंडळी, तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील तेव्हा तुम्ही अशी चमचमीत अंडा Biryani बनवू शकता. अगदी तुमच्याकडे छोटी मोठी पार्टी असेल तेव्हा ही सुगंधी अंडा Biryani तुम्ही बनवू शकता. जेव्हा आपल्याकडे नॉनव्हेज खाणारी अशी पाहुणे मंडळी अचानक आली तर अगदी अर्धा तासात आपण चमचमीत अंडा Biryani बनवू शकतो. कोशिंबीर बरोबर किंवा दह्याबरोबर ही अंडा Biryani खायला खूपच भन्नाट लागते. अजिबात तोटरा बसत नाही आणि अगदी मऊसूद अशी आपली अंडा Biryani तयार होते. मंडळी, तुम्हाला जर माझी ही चमचमीत अंडा बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सर्वांनी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.